निष्ठा कशाला म्हणतात ते आम्हाला शिकवू नका. निष्ठा आम्ही पाळलेल्या आहेत, निष्ठेने चाललेलो आहोत आम्ही. समृद्धी महामार्गाला नाव बाळासाहेबांचं आम्ही दिलेलं आहे, तुम्ही नाही. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे आम्ही काढलेले आहे, तुम्ही नाही. म्हणून निष्ठेवर बोलायची तुमची लायकी नाही आहे. निष्ठा हा तुमच्यासाठी शब्द आता विष्ठेसारखा झालेला आहे. तुमच्या तोंडात फक्त विष्ठा आहेत आता. आणि म्हणून दरवेळेला तुम्हाला वाटतं की मी आम्ही टोमणे मारतो आणि हे लोक ऐकून घेतात, ते दिवस गेले. तुम्ही आता लोकांची पाय चाटा, ते काँग्रेस राष्ट्रवादीवाल्याचे ते जे देतील ते झोळी पसरा आणि त्याच्यात टाकून घ्या, तेच तुमच्या नशिबात आहे. जास्त बोलाल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले घुमजा पिछे आणि मग कुठं लात मारतील ते तुम्ही समजून घ्या. म्हणून आता निष्ठा विष्ठा गद्दारी गाडून टाकू हे शब्द.